नमस्कार, मी Priya. आता नेमकीच म्हणजेच 2 ऑक्टोबरला अशोक विजयादशमी होऊन गेली, म्हणजेच दसरा. तुम्हाला माहिती आहे का अशोक विजयादशमी ही का साजरी केली जाते? तर चला जाणून घेऊया अगदी थोडक्यात. चक्रवर्ती सम्राट अशोक म्हणजेच अशोक मौर्य. सम्राट अशोक हे जगातील सर्वात महान सम्राट होते, ज्यांचा जन्म इसवी सन पूर्व 304 पाटलीपुत्र बिहार म्हणजेच आताचे पटना येथे झालेला. भारताच्या इतिहासातही त्यांना सर्वात महान व शक्तिशाली सम्राट म्हणून स्थान दिले आहे. अत्यंत शूर असे सम्राट आपल्या आयुष्यात एकही युद्ध हरले नाही. त्यांच्या झालेल्या युद्धांपैकी सर्वात महत्वाचे आणि प्रसिद्ध युद्ध म्हणजे कलिंगचे मानले जाते. कलिंगच्या युद्धाबद्दल आपण सर्वांना माहिती असेलच. कलिंगचे युद्ध हे भारताच्या इतिहासातील एक महत्वाचा अध्याय आहे. कलिंगच्या युद्धाची सर्व कारणे अद्याप जरी स्पष्ट नसली तरी एक कारण म्हणजे बाह्य जगाशी व्यवसाय वृद्धीकरिता सम्राट अशोकांना समुद्र किनाऱ्यावर सत्ता हवी होती, म्हणून कलिंगचे युद्ध झाले. अखेर सम्राट अशोकाने हे युद्ध जिंकलेही. युद्ध पार पडल्यानंतर अशोकाने रणांगणाची पाहणी करण्याचे ठरवले. त्याप्रमाणे ते रणांगणावर म्हणजेच आपल्या राज्यात फिरायलाही गेले. त्यावेळेस त्यांना सर्वत्र पडलेले प्रेत, प्रेतांचे ढीग, जळलेली घरं, सर्वत्र विनाश दिसून आला. आणि तोच विनाश पाहून अशोकाचे मन अगदी उदास झाले, अगदी खिन्न झाले आणि त्यांना त्यांच्याच विजयाचे प्रश्न पडले. हा कसला विजय, हा कसला पराक्रम? इतकी दंगल, बायका मुले, अबलांची हत्या, सगळीकडे विनाश, नेमका कशासाठी? एका राज्याची श्रीमंती वाढावी म्हणून दुसऱ्या राज्याचे सर्व अधिकारच हिरावून घ्यायचे, त्याचं अस्तित्वच संपवून टाकायचं, यात कसला आलाय विजय? आणि अखेर हेच विनाशकारी युद्ध ठरले त्यांना बौद्ध धम्माची दीक्षा घेण्यास कारणीभूत. या युद्धानंतरच हा विनाश पाहूनच सम्राट अशोकांच्या मनात शांती, दया, प्रेम इत्यादी भावना निर्माण झाल्या. त्यांनी हिंसाचाराचा त्याग करून बौद्ध धम्माची तत्वे स्वीकारली आणि अखेर अख्ख्या भारतात दसरा म्हणून साजरा होणारा हा दिवस याच दिवशी त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा स्वीकारली आणि तेव्हापासूनच दसऱ्याला अशोक विजयादशमी या नावाने ओळखल्या जाऊ लागले आणि सर्वत्र बौद्ध समाजात दसरा हा अशोक विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. Thank you.